गिरीश भाऊ खऱ्या अर्थाने संकट वचन आहे आणि त्यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापनाचे काम आहे आणि आपत्ती आली त्यांचा ते मार्ग काढतात भाऊ आपल्यापर्यंत पक्षापर्यंत काय माहिती दिली मला माहित नाही पण मी खरंच निष्पा आहे समाजाची सेवा करतो कोविड काळामध्ये पंचेचाळीस अक्तदार सिबिल घेऊन तेवीस एकसष्ट ऑर्डर हे मी सिव्हिल सर्जना दिलं त्या काळामध्ये कोविड हाय येत नव्हतं त्या काळात कोविड सेंटर उभं केलं आणि पक्षासाठी ते, ते काम केलं तो अचानक घातला आणि माझ्यावरती कारवाई केली ज्या पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल आदरणीय मुख्यमंत्री नागपूरचा एक उदाहरण देऊ शकतो त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळून दिला महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते दोन हजार सहा अकराची गोष्ट वीस का पंचवीस कोटी रुपये महापालिकेला मिळतात अशी दूरदृष्टी असणारा नेता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि अत्यंत खुश आहे आणि भाऊ आपण जे काम सांगा बावनकुळे साहेब आपण जे आदेश द्याल चव्हाण साहेब आपण जे मार्गदर्शन करणार पालन काम करेल पक्षामुळे जी जबाबदारी दिली ती जबाबदारी निश्चित पार पाडेल पक्ष संघटन मोठे निश्चितपणाने दी प्रयत्नाची बरखास्त करेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र